पुण्यामध्ये महार वतनाच्या संदर्भात, देवस्थान समितीच्या जमिनींच्या संदर्भात शेकडो प्रकरणं पुण्यामध्ये आहेत आणि सरकारमधले आणि सत्तेमधली लोक याचा मलिदा चाकतात. अजितदादा पवारांनी आपल्या ऑफिसचा, आपल्या पदाचा, आपल्या इमेजचा गैरवापर केलेला आहे आणि त्याचा फायदा त्यांच्या मुलानं घेतलेला आहे. त्यामुळे अजितदादा पवारांना MAHARASHTRA च्या उपमुख्यमंत्री पदावर राहता येणार नाही. कायद्याच्या भाषेत मी वारंवार सांगतोय की ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतात त्याला, म्हणजे आपल्या कार्यालयाचा फायदा घेणं वैयक्तिक कारणासाठी, आणि त्यांनी तो घेतलेला आहे. संविधानाची किंवा मंत्रिपदाची शपथ घेत असताना तुम्हाला अशा गोष्टी अलाव करत नाही आपलं संविधान. तुम्ही इथल्या व्यवस्थेचे, इथल्या मालमत्तेचे, इथल्या सार्वजनिक मालमत्तांचे, इथल्या सर्व माणसांच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करण्यासाठी तुम्ही त्या पदाची शपथ घेतलेली आहे, परंतु त्यांनी त्या पदाचा गैरवापर केलेला आहे. जोपर्यंत अजितदादा पवार या गोष्टीची चौकशी होत नाही, त्याचा सोक्षमोक्ष लागत नाही, तोपर्यंत अजितदादा पवारांनी आपला राजीनामा दिला पाहिजे ना. आणि ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या नावाखाली सोनिया गांधींना राजीनामा द्यावा लागलाय, अशोकराव चव्हाणांना राजीनामा द्यावा लागलाय, एकनाथराव खडसेंना राजीनामा द्यावा लागलाय, महादेवराव शिवणकरांना राजीनामा द्यावा लागलाय, सुतारांना राजीनामा द्यावा लागलाय, अशी कितीतरी उदाहरणं आहेत ना MAHARASHTRA मध्ये. त्यामुळे अजितदादा पवारांना आपल्या पदावर राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही.
नेमकं आंदोलन काय असणार आहे तुमचं?
पण मात्र अजित पवार म्हणतात की निवडणुका आल्यानंतर आमच्यावर दरवेळेसच असे आरोप होत असतात, त्यात काय तथ्य नसतं.
हे बघा, असं बोलण्यानं काही हे प्रकरण दाबून राहणार नाही, त्याच्यावर पडदा टाकला जाणार नाही. अजितदादा पवार, तुम्हाला असं वाटतं का की आम्ही जे काही करतोय ते इथल्या लोकांना कुणालाच कळत नाही? आणि गेले 3-4 दिवस MAHARASHTRA मध्ये जे वातावरण सुरू आहे ते सगळे येडे वाटतात का अजितदादा पवारांना? त्यामुळे अजितदादा पवार, तुम्हाला असं वाटतं का की मांजर डोळं मिटून दूध पितं याचा अर्थ बाकी कुणाला काही कळत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? त्यामुळे अजितदादा पवारांनी खोटं बोलू नये. किती दिवस बोलणार खोटं? किती दिवस तुम्ही त्या पार्थ पवारांच्या कर्तृत्वावर तुम्ही किती दिवस पांघरून घालणार? एक तर तुम्ही म्हणताय की आर्थिक व्यवहारच झाले नाहीत, एक तर एका बाजूला म्हणताय 200-300 कोटी रुपये, एक तर एका बाजूला म्हणताय 500 रुपयेचं काय 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरली. अरे खरं कोणतरी बोला का सगळेच खोटे बोलताय? मला वाटतंय अजितदादा पवारांनी आपल्या जरा जरी स्वतःच्या नीतिमत्तेची चाड असेल ना तर त्यांनी पहिल्यांदा राजीनामा दिला.
एक मोठी बातमी आहे की जरांगेंचे जे सहकारी आहेत गंगाधर काळकुटे, त्यांना धमकी दिली गेली, तुझा संतोष देशमुख करू अशा पद्धतीचा धमकी देणारा एक फोन त्यांना गेलेला आहे.
काळकुंड्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जावं, त्या व्यक्तीचं फोन नंबर आहे त्यांच्याकडं, त्या व्यक्तीला अरेस्ट व्हावी, त्या व्यक्तीला शिक्षा व्हावी, त्यामुळं शिक्षा व्हावी. गृह विभाग आहे इथं.
पण सातत्यानं अशा पद्धतीचे धमकीचे फोन आणि
काल नाही, काल
अरे मला रोज 150 फोन येत आहेत राव, मला 150 फोन येत आहेत, मी त्याच्याकडे लक्षही देत नाही राव.
जरांगेंचे सहकारी किंवा तुम्हालाही, तर या एकूण पण हे गंभीर नसतं का म्हणजे
अहो संध्याकाळचे, अरे अरे माझ्यावर 10 वेळा हल्ले झालेत.
तुम्हाला काय धमकी येते?
परवा दिवशी माझ्यावर हल्ला झालाय पंढरपूरमध्ये, परवा दिवशी हल्ला झालाय पंढरपूरमध्ये माझ्यावर.
परवाच्या हल्ल्याची बातमी नाही, काय झालं होतं?
त्यामुळे हे असं होत राहणार आहे. हे बघा, जी माणसं रात्री 10 नंतर आकाशात असतात ते बोलत असतात, त्यामुळे कंप्लेंट करावी, त्याला शिक्षा व्हावी. हे काय राष्ट्रीय इश्यू होऊ नये. निवडणुका डोळ्यासमोर आहेत, पंचायत राजच्या निवडणुका आहेत, लोकल बॉडीच्या अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ओबीसींचे प्रश्न आहेत, दीनदलितांचे प्रश्न आहेत, या प्रश्नावरती चर्चा व्हाव्यात.
सर, पार्थ पवारांवरती आरोप झालेले आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, निष्पक्षपणे चौकशी होऊ शकेल का?
अहो होणारच नाही. अजितदादा पवारांनी राजीनामा दिला पाहिजे आणि जे सफर करणारे जे गायकवाड कुटुंबीय सगळे आहेत, आम्ही त्यांच्या संपर्कामध्ये आहोत. 2-4 दिवसामध्ये आम्ही बघू, नाहीतर पुण्यामध्ये आम्ही उपोषणासारखं, धरणे आंदोलनासारखं मोठं आंदोलन इथं उभं करू. आणि फक्त प्रश्नच नाही का नाही अजितदादा पवार कोण काय ताम्रपट घेऊन आलेत काय सत्तेचा?
अजित पवारांच्या राजीनाम्यासाठी तुम्ही उपोषण करणार?
कोण आहेत अजितदादा पवार? हा, अजितदादा पवारांच्या विरोधात म्हणजे काय हुकुमशाही आहेत का अजितदादा पवार?
नाही, प्रश्न आहे, त्यांनी राजीनामा द्यावा म्हणून तुम्ही उपोषण करणार?
चौकशी होतीये, व्यवहार रद्द झालाय सगळं.
का आम्ही करू नये का? मी नागरिक नाही का MAHARASHTRA चा, देशाचा? आणि आम्हाला काय आंदोलन? अरे आम्ही सामाजिक न्यायासाठी, अरे ज्या प्रश्नासाठी महारवतनाच्या जमिनी दिल्या गेल्या, आणि हा पुण्यातला प्रश्न नाहीये. पार्थ पवार 3 वर्षाचा असताना सोनगाव मधली जमीन त्याच्या नावावर केलेली आहे सुनेत्रा पवार आणि अजितदादा पवारांनी. बघा, लहानपणी अंजनी सूत मारुती राया सूर्याला गिळायला निघाला होता, तसा पार्थ राया वयाच्या 3व्या वर्षी महारवतनाची जमीन गिळून बसलाय. त्याला ट्रेनिंग, अरे आमच्या लेकरा बाळांना अबकड ABCD शिकवायची ज्यावेळी वेळ असते त्यावेळी महारवतनाची जागा पार्थ पवारच्या नावावर आहे ना. त्यामुळे बारामती परिसरामधल्या महारवतन असेल, रामोशी वतन असेल, अरे टकाऱ्यांची तर आता जमीनच उरली नाही त्या बारामतीमध्ये. अख्खी बारामती लुबाडली यांनी.
तुम्ही अजित पवारांनी का पवार घराण्याने?
अरे मी पवार कुटुंबियांनी, पवार कुटुंबाला इथल्या दीनदलिताचं, ओबीसीचं, वतनांचं काही देणं घेणं नाही.
नाही, पण व्यवहार
सुप्रिया सुळे गोजूबावी म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये 100 एकर जमीन आहे. गोजूबावी, गोजूबावी तिथली 100 एकर जमीन हडप करण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा.
गोतुबावी बारामती. कोणाचा? सुप्रिया सुळेंचा?
वतनी जमीन आहे,
तालुका
कोणाचा?
तालुका बारामती, बारामती जवळ. आता मी 2-4 दिवसामध्ये मी तिथं जाणार आहे स्वतः, आणि तिथं जाऊन तिथं मी सत्याग्रह आंदोलन करणार आहे.
हे जे 100 एकर जागा म्हणताय ते कोण हडपायचा प्रयत्न करतोय?
कोण हडपायचा प्रयत्न करतंय हे बारामतीमधल्या सगळ्या लोकांना माहित आहे.
सुप्रिया सुळे म्हणतात पार्थ पवारचं काही चुकलं नाही.
आणि कोणाची जमीन आहे ती 100 एकर जी जमीन आहे ती आता 100 एकर जमीन कोणाची आहे?
हे बघा, सुप्रिया ती महारवतनाचीच आहे.
हा काय
पार्थ पवारांचं चुकलं नाही असं त्यांचे आत्या म्हणतात.
हे बघा, त्यांच्या आत्या कसं आत्या लेकराच्या कानात कुर्र करणार ना, कारण कानात कुर्र केले 3व्या वर्षी राव रोहित काय कुठले पवार आपले, पार्थ पवारांच्या नावावर महारवतनाची जमीन झालेली आहे.
दादा म्हणतात अनुभवातूनच माणूस शिकतो, अशी पार्थकडून चूक झाली असेल.
अरे आम्हाला पण चुका करायला संधी द्यावी एक एक. काय राव हे असं असतंय का?
चांगला वकील नेमायचा त्यांना सल्ला दिला.
हा,
हे बघा, हे बघा, आपल्या पदाचा किती गैरवापर करणार दादा तुम्ही.
तुम्ही बोलताना असं म्हणलं की महारवतनाची जागा आणि देवस्थानच्या जागेचा तरी काहीतरी उल्लेख करताय, कुठली देवस्थानची जागा?
हे अरे देवस्थानच्या तर एवढ्या, हे बघा, MAHARASHTRA शासनानं एक श्वेतपत्रिका जाहीर करावी. MAHARASHTRA मधल्या गुरव वतनाच्या जागा, रामोशी वतनाच्या जागा, मातंग वतनाच्या जागा, महार वतनाच्या जागा या अशाच पद्धतीनं इथल्या पुढाऱ्यांनी आपल्या पदाचा प्रतिष्ठेचा गैरवापर करून या MAHARASHTRA मध्ये लुटलेले आहेत. अनेक ठिकाणी केसेस चालू आहेत. तेव्हा MAHARASHTRA शासनानं या संदर्भात एक व्हाईट पेपर डिक्लेअर करावा ना, आमची मागणी आहे ना.
बाकीची एक माहिती मिळते, खडक पोलीस स्टेशन मध्ये एक गुन्हा दाखल झाला होता अमेडिया कंपनी आणि दिग्विजय पाटील यांच्यावरती. त्यांचा तो गुन्हा जो आहे तो मागे घेतलेला आहे अशी माहिती मिळते.
क्लीन चिट दिली आम्ही.
नाही नाही, नावं वगळण्यात आले आधी.
नाव वगळण्यात आले दिग्विजय
नागं वगळण्यात आलेले
FIR केला ना.
पाटील.
आधी FIR केली नंतर.
मग यालाच म्हणतात ना, यालाच म्हणतात आपल्या पदाचा गैरवापर करणं. म्हणून तर आम्ही राजीनामा मागतोय ना.
राजीनामा नाही दिला तर काय करणार?
राजीनामा नाही दिला तर आम्हाला आंदोलन करावं लागेल, जनतेला सांगावं लागेल समजावून, बाबांनो तुम्ही ज्या माणसांना निवडून दिलंय, मी कालच सांगितलं माझ्या पत्रकार परिषदेमध्ये, अजितदादा पवार हे एक पर्यायी सरकार चालवतात. बघा मी काय सांगतोय ध्यान देऊन ऐका. पर्यायी सरकार म्हणजे काय, परत एकदा सांगतो. अजितदादांचं एक गुड बुक आहे, स्लॅम बुक आपल्या भाषेत. तर त्या गुड बुकमध्ये कॉन्ट्रॅक्टरांची यादी आहे, त्या गुड बुकमध्ये बँकांची यादी आहे, त्या गुड बुकमध्ये रिअल इस्टेट एजंटची, दलालांची यादी आहे जमिनीच्या. आणि मग कुठली जमीन लिटिगेशन मध्ये आहे, कुठली जमीन हडप करता येते, कुठली जमीन पुण्यात मोक्याच्या ठिकाणी आहे, कुठली जमीन आपल्याला कवडी मोलानं घेता येते.
हाके सर, मुद्दा असा आहे, तुम्ही अजित पवारांवर आरोप करताय, मात्र MAHARASHTRAचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. मग देवेंद्र फडणवीस पण पदाचा गैरवापर करतायत का? कारण तुमची मागणी अजित पवारांनी राजीनामा द्यावा, पार्थ पवारवर गुन्हा दाखल व्हावा, हे तर मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे ना. मग मुख्यमंत्री का करत नाहीयेत?
हो, पार्थ पवार कुणाचा मुलगा आहे?
पण राज्य मुख्यमंत्री आहेत ना, राज्य मुख्यमंत्र्यांच्या हातात, मग मुख्यमंत्र्यांची पण चूक आहे का?
मी सांगतो ना, मुख्यमंत्री. अरे हे बघा सरकार, अरे हे बघा मला एक सांगा, अजितदादा पवार कुणाच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री आहेत?
देवेंद्र फडणवीस,
देवेंद्र फडणवीसांच्या. मग असंगाशी संघ केल्यावर फळं तर भोगावी लागणार.
देवेंद्र फडणवीसांना.
हो, असंगाशी संघ आहे.
त्यांनी राजीनामा दिला पाहिजे का? ओबीसी फसवणूक केली तो
ओबीसींची फसवणूक केली, आम्ही बोलतोय वारंवार, आमच्या हक्क अधिकाराचं हे संरक्षण करत नाहीत. यांना दीनदलितांचं, ओबीसींचं, भटक्यांचं. अरे याच अजितदादा पवारांना आम्ही ओबीसींच्या मुलांसाठी वसतिगृह मिळावं म्हणून पशुसंवर्धन खात्याची जागा आम्ही ओबीसीच्या मुलांच्या वसतिगृहासाठी मागत होतो. अरे त्या अजितदादा पवारांच्या पोरानं ती जागा हडप केल्याची आता माहिती पुढे येते.
तेच जागेची मागणी केली का कोरेगाव?
तुम्ही पवार
पशुसंवर्धन MAHARASHTRA सरकारची जागा,
तुम्ही पवार कुटुंबावर बोलताय,
ती जागे ती पण हडप झाली.
बोपोडीची जागा.
अजितदादावर बोलताय, ते पण राज्याचे मुख्यमंत्री यांच्यावर
पशुसंवर्धन ती कृषी विभागाची.
मुख्यमंत्र्यांचं नाव आहे का या व्यवहारात?
हाके सर, हाके सर, हाके सर.
राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्याच हातात आहे सगळं.
आहे का नाव या व्यवहाराशी संबंधित काही मुख्यमंत्र्यांचं आहे का?
हा, मग राज्यच मुख्यमंत्र्यांकडे आहे ना, मग मुख्यमंत्र्यांचा संबंध कसा नाही म्हणता येईल?
अरे हो, मग त्यांनी हे बघा MAHARASHTRA चे, हे बघा, म्हणजे मी त्यांच्यावर आरोप करू असं म्हणताय का तुम्ही?
आरोप नाही, पण मुख्यमंत्री कारवाई का करत नाहीयेत मग?
आरोप नाही,
केली पाहिजे कारवाई. मी भेटू, निश्चित भेटू, कारण हे अजितदादा पवार हे कारखानदारांचे नेते आहेत, भूमाफियांचे नेते आहेत.
मुख्यमंत्र्याला भेटणार आहे का तुम्ही?
हाके सर, जी पशुसंवर्धन विभागाची जागा पार्थ पवारांनी हडप केली म्हणताय, ती नेमकी कुठं जागा आहे,
ती ती कुठं जागा आहे ती?
अरे ही जागा
काय प्रकरण आहे नेमकं?
ती कधी मागितली होती?
इथं जवळ अंडी उबवणी केंद्र आपलं पशुसंवर्धन बोपोडीची जागा, हीच जागा. हे बघा, ऍडव्होकेट मंगेश ससाने आणि आम्ही बहुजन कल्याण खात्याकडे ज्या ज्या वेळी या MAHARASHTRA मधल्या जिल्हाधिकाऱ्यांनी ओबीसीच्या पोरांना वसतिगृहासाठी जागा उपलब्ध नाही म्हणून सांगितलं गेलं, त्यावेळी आम्ही जागा सुचवलेल्या होत्या. आणि हीच जागा पार्थ पवारच्या अमेडिया कंपनीला गेली म्हणे. आणि ती कंपनी कशाच्या क्षेत्रात आहे तर इंटेरियर डिझाईनच्या. आणि त्या जमिनीचं भाग भांडवल किती आहे? 1 लाख रुपये. आणि व्यवहार कितीचा होतोय? 300 करोड रुपयाचा. अरे गड्या, आमची तर बुद्धी आता हँग झाली. आम्हाला तर काय आता ह्यातलं काही कळत नाही याच्या पलीकडे जाऊन. मला वाटतंय MAHARASHTRA मधल्या सार्वजनिक जागा आणि सार्वजनिक इमारती त्या जाग्यावर आहेत का हे MAHARASHTRAतल्या प्रत्येक माणसानं आणि प्रत्येक सार्वजनिक आस्थापनाचे उतारे अपडेट केले पाहिजेत, नाहीतर हे कुणाच्या नावावर आहेत?
पवार कुटुंबावर परखड टीका करतात ते, पण ज्यांच्या हातात राज्याचं कारभार आहे असे राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्याबाबत कोणतंही मत मांडत नाही. उपमुख्यमंत्र्यांचा राजीनामा त्यांच्या हातात आहे.
अरे डायरेक्ट लाभार्थी आहे ना अजितदादा पवार
मग पाठीशी देवेंद्र फडणवीस घालतात असं तुमचा आरोप आहे?
पाठीशी. अरे मी म्हणतोय ना, मुख्यमंत्र्यांनी बाय डिफॉल्ट याची दखल घेतली पाहिजे ना. अरे पण डायरेक्ट लाभार्थी ज्या अजितदादा पवारांच्या शिवाजीनगरच्या जिजाऊ बंगल्यामधून पार्थ अजितदादा पवार नावाचा माणूस व्यवहार करतोय, तुम्ही निलंगेकरांना एक न्याय, खडसेंना एक न्याय, अशोक चव्हाणांना एक न्याय, धनंजय मुंडेंना एक न्याय, ह्यांनी दिले की नाही राजीनामे? मग आता ह्यांनी काय केलं पाहिजे?
नाही, या सगळ्या संदर्भात अजितदादांनी आज प्रवक्ते पदाची यादी काय जे जाहीर केली, पण जे जवळचे नेते होते तेच बाजूला आहेत, दुसऱ्यांचेच नाव समोर आले, पंख छाटले जातात काय अजित पवार?
हे बघा, आता तो त्यांचा पक्षाचा भाग आहे, पण एक मी तुम्हाला आवर्जून सांगेन की महिला आयोगाच्या अध्यक्षपदी असणाऱ्या रुपालीताईंनी मात्र अजितदादांनी डिक्लेअर केला असेल ठीक आहे, पण स्वतःहून त्यांनी हे पद नाकारायला हवं होतं.
कुठलं प्रवक्ता?
महिला आयोगाचं अध्यक्षपद तुम्ही सांभाळता एका बाजूला, अरे सदस्य सुद्धा नाही, सदस्याने एक वेळ पद घेतलं तरी समजू शकतो, पण महिला आयोगाच्या अध्यक्षांनी एका पक्षाचं प्रवक्तेपद घेणं मला वाटतं हे लाजीरवाणी बाब आहे.
तुम्ही आताच्या बोपोडीच्या
हा, अरे पद नाही. हे बघा, मी परत एकदा MAHARASHTRA ला, तमाम MAHARASHTRAतल्या महिला वर्गाला मी सांगू इच्छितो की महिला आयोगाचं अध्यक्षपद याचं स्वरूप हे न्यायिक आहे, क्वासाई ज्युडिशरी स्वरूप आहे त्या पदाचं, म्हणजे एखाद्या न्यायमूर्ती पदाचा दर्जा त्या पदाला असतो. आणि तुम्ही दुसऱ्या बाजूला एका पक्षाचं प्रवक्तेपद घेताय, हे पटलेलं नाही राव. डिस्क्वालिफिकेशन मध्ये असं काही नाही म्हणून त्याचा तुम्ही गैरफायदा घेताय का रुपालीताई? मला वाटतं काय रुपालीताईमध्ये अडकलंय अजितदादांचं मला काही कळत नाही. त्यांना एवढी पदं का दिली जात आहेत? अहो, एका बाजूला महिला आयोगाचं अध्यक्षपद दिलं गेलंय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही परत प्रवक्तेपद देताय. अशी काय विद्वत्ता लागून गेली हो एखाद्या?
प्रदेशाध्यक्ष पण आहे.
अरे खरं होऊन ज्यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षपदाच्या डिग्निटीचा विषय उपस्थित होतो,
प्रदेश अध्यक्ष पद आहे.
तुमचं निरीक्षण काय काय?
अरे माझं हे बघा, महिला आयोगाच्या अध्यक्षाकडून खरं तर या गोष्टी व्हायला नको आहेत. तुम्ही कसं पार्शल वागू शकता, कसं पक्षाची भूमिका मांडू शकता बरं महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून? हे लाजीरवाण आहे. MAHARASHTRAच्या ह्या ज्या काही स्वायत्त संस्था आहेत त्याची आबरू, त्याची लक्तर रस्त्यावर मांडण्यासारखा हा प्रकार आहे.
एक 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 बोपोडीचा जो विषय तुम्ही पार्थ पवारांचा म्हणता, त्यात आता एक नवी अपडेट अशी आली.
जरांगे म्हणतात ते
पोलिसांचं असं म्हणणं आहे की आता त्या प्रकरणात त्या तेजवानींचा आणि पार्थ पवारांचा काहीच संबंध नाही. हे अगदी जाहीरपणे.
तेजवानी गेल्या म्हणे भारताबाहेर, हवालानं पैसा गेला म्हणे 200-300 कोटी रुपये, याची चौकशी झाली पाहिजे. हे बघा, मी पब्लिकची भाषा बोलतोय, पब्लिक मध्ये जी चर्चा आहे 200-300 कोटी रुपये घेऊन काय तेजवानी, काय शीतल तेजवानी बाहेर गेल्या म्हणे राव, म्हणतेत लोक, आता आम्हाला तेच बोलावं लागेल.
नाही, जरांगे म्हणतायत की सगळ्यांची नार्को टेस्ट करायला ते तयार आहे, सगळ्यांचीच झाली पाहिजे.
हो द्या ना सगळ्यांची नार्को टेस्ट, अडवलंय कुणी
पोलीस स्टेशनमध्ये जो बोपोडीचा गुन्हा दाखल होता त्याच्यामध्ये पार्थ पवारांची मीडिया कंपनी आणि हे तेजवानी होते, त्यांनी मागे घेतलं ते गुन्हा, त्यांची नावं मागे घेतली.
झालं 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 झालंय, नावं वगैरे झालं.
अजून? अहो ते मागे घेतलं जाईल. उद्या अजितदादाचा पोरगा कुठंतरी नगराध्यक्ष होईल, आमदार होईल, खासदार होईल. माप आहे, माप आहे राव.
जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंवर
उपमुख्यमंत्री
साहेब, आज
गंभीर आरोप केले. जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले.
किती जमीन लाटली तुमचं काय आहे अंदाज सर?
हा,
टोटल जमीन किती लाटली पवार?
पवार फॅमिलीची जमीन, पवार साहेबांच्या नावावर एखादा एकर जमीन असेल, एक एकर, एक एकर, पण अशी शेकडो एकर लायबिलिटी असणारी अशी 100 हजारो माणसं असतील त्यांच्याकडे.
जरांगे पाटलांकडून धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप करण्यात आले.
साहेब आज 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 पुण्यात तरुणा मुंडेंनी म्हटलं की मी पक्षाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. यांनी पक्षाचे अध्यक्ष मनोज जरांगे पाटील व्हावे अशी त्यांना विनंती देखील केली होती.
हे बघा, कुणी काय बघा, लोकशाहीमध्ये कोण काही होऊ शकतं, कोणी पक्ष स्थापन करू शकतं, त्याचा ऑडिट वगैरे करा म्हणावं, व्यवस्थित पक्षाला सामोरं जावा आणि लोकांच्या
ते नाही, त्यांनी ऑफर टाकली जरांगेंना की त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष म्हणून.
काय नाही. जरांगे काही करू शकतात, जरांगे अमेरिकेतली सुद्धा निवडणूक लढू शकतील. एवढी मोठे महान माणसं आहेत, विद्वान माणसं आहेत, अभ्यास किती मोठा आहे जरांगेंचा.
त्यांना Z+ security द्यायची मागणी होती.
Z+ नाही, त्यांना काय राष्ट्रपतींच्या दर्जाचे काय तर तिकडे देऊन टाका, काय अडचण नाही.
ठीक आहे, चला.
धन्यवाद.
धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले जरांगे पाटलांना.
हे होत राहणार, याचा निवडणुका आल्यात ना डोळ्यासमोर, त्यामुळे होत राहणार. काय आता ते त्यांनाच विचारा. चला, धन्यवाद.